हाय फ्रेंड, माझं नाव उषा आहे. माझं वय 30 वर्षे आहे. लहानपणापासूनच मला डान्स करण्याची खूप आवड होती. म्हणून मी लहान असतानाच तालुक्याच्या ठिकाणी डान्सचा क्लास लावला होता. त्यावेळी डान्स या क्षेत्राकडे पाहण्याचा लोकांचा कल वेगळाच होता. बराच वेळा माझ्या आईबाबांना लोक नावंही ठेवायचे, पण या सर्वांकडे मी दुर्लक्ष करत होते आणि नियमितपणे मी माझा क्लास पूर्ण करत होते. लग्नानंतर माझा जोडीदारही याच क्षेत्राशी संबंधित होता. तो शाळेतील मुलांना डान्स शिकवत असे. काही दिवसापूर्वी म्हणजे मी 12वीत असताना डान्स करता करता अचानक स्टेजवरून खाली पडले. यावेळी माझ्या कमरेला चांगलाच मार बसला होता. त्यावेळी मला काहीही वाटलं नाही, पण जसं वय वाढत चाललं होतं तसं ती जुनी जखम कधीतरी फारच दुखायची. यामुळे मी अनेक दवाखानेही केले होते, पण काही फरक पडत नव्हता. गोळ्यांचा पावर आहे तोपर्यंत बरं वाटायचं आणि नंतर दुखायला लागायचं. त्यामुळे माझी मनस्थिती चांगली नसायची. अनेक कामं करताना मला फार कंटाळा यायचा. माझी सासू माझ्या नवऱ्याला याविषयी सतत बोलायची आणि मला टोमणे मारायची. सुरुवातीला मी ऐकून घेतलं, पण नंतर मी तिला उत्तर देऊ लागले. यामुळे माझ्या नवऱ्याला आमच्या दोघींची बाजू घेऊन बोलावं लागायचं. माझ्या नवऱ्याला त्याची जाणीव होती, पण सासूला वाटायचं एवढी तरुण मुलगी आहे आणि हिचं कंबर कसं काय दुखत असणार, कदाचित कामासाठी टाळाटाळ करत असेल, असा तिचा गैरसमज होता. एके दिवशी माझ्या माया नावाच्या बहिणीचा फोन आला आणि ती म्हणाली, आमच्या गावाशेजारी एक म्हातारा आयुर्वेदिक औषध देतो आणि दुखणं बरं करतो. तू तुझ्या नवऱ्यासोबत इकडे ये आणि कमरेवर इलाज करून घे. तिच्या या बोलण्याने माझं अर्धं दुखणं बरं झाल्यासारखं वाटायचं. मी एके दिवशी माझ्या नवऱ्याला याविषयी बोलले, पण तो मला म्हणाला, तू एकटीच जा आणि कमरेचा इलाज करून घे. माझा नवरा माझ्या सासूला अजूनही घाबरत होता, यामुळे त्याने मला एकटीला जाण्याचा सल्ला दिला होता. एके दिवशी मी एकटीच माझ्या बहिणीच्या गावाला आले होते. दुसऱ्या दिवशी कमरेचा इलाज करण्यासाठी आम्ही दोघी त्या म्हाताऱ्या बाबाकडे आलो होतो. त्या म्हाताऱ्याचं वय 60 वर्ष होतं. तो अतिशय काटक व चपळ होता. अनेक लोक त्याच्याकडे औषध घेण्यासाठी यायचे. तेथील सर्व वातावरण पाहून मला वाटलं, आता नक्की आपलं कंबर बरं होणार. तो म्हातारा एका एकाला त्याच्या रूममध्ये बोलून घ्यायचा आणि 10-5 मिनिटांनी माघारी पाठवायचा. तो नक्की आत काय करतोय हे बाहेरच्यांना दिसत नव्हतं. याविषयी मी माझ्या बहिणीला म्हणाले, पण ती मला म्हणाली, तू काळजी करू नकोस, तो 100% उपचार करील आणि तुझं दुखणं कायमचं बरं होईल.
तो म्हातारा अधूनमधून बाहेर यायचा आणि सुंदर सुंदर बायकांना आतमध्ये बोलवायचा. म्हाताऱ्याच्या या वागण्यामुळे मला शंका आली की त्याने आतमध्ये बोलावून काही वेगळंच केलं तर. एक बाई माझ्यासमोरून सरळ पाय टाकत गेली होती, पण ती येताना वाकडे पाऊल टाकत होती. माझा तो संशय आणखीन वाढला होता. थोड्या वेळाने तो बाहेर आला आणि माझ्याकडे बोट करून मला त्याने आतमध्ये बोलावून घेतलं. मी बहिणीला सोबत घेऊन निघाले, पण तो लगेच ओरडला आणि मला म्हणाला, ए बाई, तुला कळतंय का? बायका इथं एकट्या आत येतात, सोबतच्या बाईला तिकडेच बसव आणि तू लवकर इकडे ये. यामुळे माझी बहीण बाहेरच बसली आणि मी हळूहळू त्याच्या खोलीत जाऊ लागले. खोलीत आली तेव्हा तो एका कॉटवर बसला होता. त्याने कपडे अर्धवट घातले होते. त्याच्या आसपास कोणीच नव्हतं. त्यांनी खूप मोठे अगरबत्ती पेटवल्या होत्या. त्या घराच्या खिडक्यासुद्धा बंद होत्या. त्याच्या डोक्यावर एक जुना फॅन होता. तो फिरताना डगडग वाजत होता. एक बल्ब होता, त्याचा उजेडही त्याच्यावरच पडला होता. आजूबाजूला काळाकुट्ट अंधार होता. हे सर्व वातावरण पाहून मला वाटले मी उगाच या म्हाताऱ्याकडे आले. मी दिसायला खूपच सुंदर व गोरीपान होते. यामुळे तो माझ्याकडे एकटक पाहत होता. माझ्याकडे पाहून त्याचा हात तो त्याच्या खालील भागात लावायचा आणि थोडा वेळ खाजवायचा. मला त्याने त्याच्या अगदी जवळ बोलावलं. मी त्याच्याजवळ बसले आणि म्हणाले, बाबा, माझं कंबर खूपच दुखतंय, त्याला लवकर बरं करा. असं म्हटल्यावर त्याने मला साडी काढायला सांगितली आणि मला उतानं झोपून माझं कंबर हळूहळू दाबू लागला. त्याने एका डब्बीतील औषध काढलं आणि माझ्या नाकासमोर धरलं. यामुळे मला गुंगी चढली होती. मी फारशी हालचाल करू शकत नव्हते, पण तो काय करत आहे हे मला दिसत होतं. माझं कंबर तो बराच वेळ चोळत होता. चोळता चोळता तो माझ्या नको त्या भागास हात लावत होता. तो माझ्या त्या ठिकाणी बोट घालू लागला होता. असं करून त्याने मला त्या कामासाठी खूपच गरम केलं होतं. थोड्या वेळाने मला नको ते करायला त्यानं सुरुवात केली आणि एका पाठोपाठ एक असं लगातार तो माझा कार्यक्रम करत होता. 15-20 मिनिटांनी त्याने सर्व काही केल्यावर त्यानं मला बाहेर जाण्यास सांगितले. त्यानं माझ्याशी खूप वेळ असं काही केलं आहे हे मी ताईला कसं सांगू, हा प्रश्न मला पडला होता. कमरेचा इलाज करता करता आपण एका भोंदूबाबाच्या जाळ्यात अडकलो याचा मला पश्चाताप होत होता. थोड्या वेळाने मी माझ्या बहिणीला घेऊन बाहेर आले आणि तिला घडलेला सर्व प्रसंग मी कसा तरी सांगून टाकला. यामुळे तीही त्या म्हाताऱ्यावर खूपच चिडली होती. ती मला म्हणाली, मी आता माझ्या नवऱ्याला बोलावून घेते आणि त्याला चांगलाच चोप द्यायला सांगते. तिच्या नवऱ्याला तिने फोनवर याविषयी सांगितलेही, पण त्याचा काही विश्वास बसत नव्हता.
तो उलट म्हणाला, तो म्हातारा खूपच चांगला इलाज करतो, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल, असं म्हणून माझ्या बहिणीला त्यानं गप्प केलं होतं. बहिणीच्या घरी जाता जाता मी विचार केला की एवढ्या वयाचा म्हातारा पण एवढ्या बायांना कसं काय वापरतोय, एवढी ताकद त्याच्याकडे कुठून येत असेल. नंतर मी 2 दिवस बहिणीकडे राहिले आणि तिसऱ्या दिवशी माझ्या घरी आले. माझ्या कमरेला थोडा थोडा फरक पडला होता, पण त्यानं केलेल्या कृत्यामुळे माझं अंग खूपच दुखत होतं. माझ्या बाबतीत अशी गोष्ट घडल्यामुळे हळूहळू मी कंबर दुखणे विसरून जाऊ लागले आणि कामावर लक्ष केंद्रित करू लागले. पण मी कितीही माझं दुखणं दाबण्याचा प्रयत्न केला तरी ते सतत दुखत होतं. यामुळे एक दिवस मी माझ्या नवऱ्यापुढे खूपच रडले आणि त्याला माझ्या मनातील सर्व दुःख सांगून टाकले. काही दिवसांनी त्याने मला पुण्याच्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं. डॉक्टरांनी मला ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला, पण यासाठी खर्च खूपच येत होता. यामुळे मी माझ्या आई-बाबाकडून व माझ्या बहिणीकडून काही पैसे उसने म्हणून घेतले होते. काही दिवसांनी माझ्या कमरेचं ऑपरेशन झालं आणि बराच काळ मला डॉक्टरांनी विश्रांती घ्यायला सांगितले. यावेळी माझ्या सासूपेक्षाही माझा नवरा माझी खूपच काळजी घेत होता. 4 महिन्यानंतर मी पहिल्यासारखी उभी राहिले आणि पुन्हा नव्याने उरलेलं आयुष्य जगण्यासाठी प्रेरित झाले.